पहिल्यांदा आणला मित्रांनो आणि वाट लावली मी, ड्रम फोडला मित्रांनो. ही बघा गाडी उलटी झाली. नमस्कार आणि गुड आफ्टरनून, स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. मंडळी, आपण जात आहोत हातगाडी घेऊन पाणी आणण्यासाठी. आणि तुम्हाला आता वाटत असेल मित्रांनो की पाण्याची सोय वगैरे नाही आहे, तर आम्ही गेल्या वर्षी मित्रांनो खूप खोल विहीर खणली, पण ते काही पाणी वगैरे लागलेले नाही, त्याच्यामुळं पाण्याची आम्हाला थोडीशी सोय कमी होते. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपली एक बैलगाडीसुद्धा आहे, त्यांनी त्याच्यामध्ये आपण मित्रांनो पाणी आणायचो टाकीच्या टाकी, अशा पूर्ण निळ्या टाक्या. पण काय झालं, गमत असे आहे मित्रांनो, आता बैल वगैरे आहेत ते पूर्ण जातात चरण्यासाठी, चरायला. तर आपण आता हातगाडीमध्ये आणणार आहोत ड्राम भरून ना. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा आणि आपल्याबरोबर आहे प्रेम. फायनली आपण पोहोचलो आहे पाण्याच्या विहिरासमोर आणि हा बघा आपला विहीर, हा इथून पाणी घेऊन जायचं आहे ड्राममध्ये भरून ना. तर मंडळी, जेवढी लोक येतात इकडे, काही भरपूर लोकांचे प्लॉट वगैरे आहेत, तर त्यांनी हे बनवलेले एक बाटलीचे पात्र आहे.
लक्ष्मी राजलक्ष्मी होताला.
अर्धा.
राहुल करतो अर्धा भरला.
पहिल्यांदा आणला मित्रांनो आणि वाट लावली मी. ड्रम फोडला मित्रांनो. ही बघा गाडी उलटी झाली. त्या साईडला रस्ता होता पण काय इथे मित्रांनो पाडला ना फोडला यार. चल एकतरी सेफ राहिला. सोनू घरा झगडलेला था.
बस.
मेन चढवण तर चढवून झालेला आहे. इथून पुढचा जो एरिया आहे तो सपाट आहे. चल सोनू एकदम लागू.
चलो.
फायनली पोहोचलोय आपण घरी. हाताचे ठसे हे बघा लाल झाले. सो मंडळी आता आपण निघालोय नदीकडे, कारण मित्रांनो वहिनी आणि बाबा आणि दादा गेलेले होते कामानिमित्त पलीकडे. सो मंडळी आपली गाड्या आहेत, बट काय आहे ना ह्या साईडला यायला जवळपास 1.5 तास लागतो आणि नदी जी आहे ती डेवल गेल्याने मित्रांनो जवळपास 15 मिनटं असे होतात आणि आपण मुक्कामावरती पोहोचतो. तर या दृष्टिकोनातून मित्रांनो आपली होडी आहे, त्या होडीच्या माध्यमातून प्रवास करतो. सो चला तर आपण फायनली पोहोचलो आहे नदीमध्ये. आता आई आमचे कपडे धुण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर हा बघा एवढा पूर आहे, बंधाऱ्याचे पाणी सोडलेलं आहे पाटबंधाऱ्यांसाठी. तर पब्लिक आपल्याला वहिनीला घेण्यासाठी त्या साईडला जायचं आहे आणि गंमत अशी आहे होडी पण त्याच साईडला आहे. तर आपल्याला स्टार्टिंगला पोहत जायला लागेल आणि नंतर यश आणि वहिनी त्यांना दोघांना घेऊन यायला लागेल या बाजूने आणि होडी परत त्या साईडला नेऊन ठेवायला लागेल, कारण दादा आणि बाबा गेलेले आहेत कामानिमित्त, ते येतील उशिराने. तर त्याच्यासाठी आपण दिवसभरात मित्रांनो पटापट कामं आरपूया.
ही इथे आहे वहिनी आणि यस बाबू. आणि मित्रांनो, होडी ही इथे आहे. तर हा पूर आहे तो आपल्याला पोहत जा त्या साईडला जायला. जबरदस्त मंडळी, हा बघा पाणी एकदम जोराने वाहत आहे. अंधार झालेला आहे. सो होडी लॉक करून ठेवलेली आहे. तर होडी पूर्ण पाण्याने भरलेली आहे. पटापट उसपून घेऊया आणि अजून या लागेल रिटर्न. अथेच काय वहिनी येत दगडीशी. हा हा आता काय पिशवी चपला काढायला पाहिजेत ना. हा चलो चला बसा. ओ तर यस आणि वहिनी आता होडीमध्ये बसणार आहेत. ह्या साईडला असे असे नेऊन ना तिकडे उतरून होडी रिटर्न आणायला लागेल. चला हो हो चला चलो, फायनली आपण आलोय. आता परत होडी त्या साईडला नेऊन ठेवायला लागेल. Enjoy every moment. Let's go guys. त्या साईडला होडी नेऊन ठेवू परत.
नाही का? अंधार खूप झालाय. आता होडी फायनली ह्या साईडला आणली, लॉक करून ठेवली आणि ही चावी आता दादांना कॉल करून सांगायला लागेल, इकडे इकडे ठेवणार आहे. सो चला कंटिन्यू मित्रांनो, जाऊया आता त्या साईडला. आहे एकदम नदीच्या मधोमध. हे बघा, दगड एवढे मध्ये येतात ना का एखादा जर अवकाळी माणूस आला तर 100% मित्रांनो इथे वाहून जाऊ शकतो. तर फायनली आपण हा ब्लॉग इथे थांबूया, कारण मित्रांनो बंधाऱ्याचे पाणी पण जास्त सोडलेलं आहे. पटापट आपण क्रॉस करूया. हा बघा मित्रांनो, अंधार झालेला आहे, त्याच्यामुळे एकदम व्हिडिओ क्वालिटी एकदम डाऊन झालेली आहे. तर Oh my God.